नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे नाशिक. आवक आहे चार हजार नऊशे सत्तर क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार एक रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये. जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आहे पाचशे शहाऐंशी क्विंटल. किमान दर चारशे एक रुपये, कमाल दर एक हजार सातशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती आहे जुन्नर ओतूर. आवक आहे पाच हजार एकशे एकाहत्तर क्विंटल. किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे पन्नास रुपये. जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी. आवक आहे तीन हजार सातशे अकरा क्विंटल. किमान दर शंभर रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. जात आहे उन्हाळी कांदा. पुढील बाजार समिती संगमनेर. आवक आहे आठ हजार दोनशे सोळा क्विंटल. किमान दर दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. जात आहे उन्हाळी कांदा.